तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे सहा डिसेंबर आणि आज दुपारनंतर जे आहे राज्यातील काही भागामध्ये आपलं जे आहे आज जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आज सकाळीसुद्धा सकाळच्या दरम्यान सकाळपासूनच राज्यातील काही भागामध्ये आपला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळाला, तर काही भागामध्ये आपलं जे आहे आज सकाळपासून ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज दुपारनंतरसुद्धा राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून तर बेल आयकॉन दाबू शका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या जर पाहायचं म्हटलं तर वातावरणामध्ये आपल्याला सध्या बदल झालेला आहे. आणि राज्यामध्ये फक्त आज जे आहे आज दुपारनंतर राज्यामधील मराठवाड्यातील काही भागामध्ये जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि जे आहे काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. तसंच विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे पुशप आणि चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, कोकण भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे म्हणजे कोकण भागामधील सा रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, पणजी तसेच जे आहे निपाणी, गोकाक, सावंतवाडी, बेलगाव आणि राजूर राजापूर तर या भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस प आपल्या या ठिकाणी पावसाची शक्यता आपला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर राजापूर या भागामध्ये थोडंफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जर पाहायचं म्हटलं तर स चत आपलं पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे आजच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील, त्या भागामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे आज काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. आणि मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर मराठवाड्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे आज सकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये तुरळक ठिकाणी म्हणजे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि इतर भागामध्ये फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये सध्या जर मुंबई, पुणे या भागामध्ये आणि नग अहिल्यादेवी नगर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे राज्यातील काही भागामध्ये थोडंफार जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहील अहिल्यादेवी नगर तसेच जे आहे पुणे आणि मुंबई या भागामध्ये. आणि उत्तर महाराष्ट्रातील या ठिकाणी हा अंदाज जाणून घ्यायचा असतो घ्यायचा आपल्याला तर तर शेतकरी मित्रांनो त्या भागामध्ये आपल्याला सध्या जे आहे पावसाचे वातावरण उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार नाही. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये फक्त जे आहे आपल्याला ढगाळ वातावरण राहील. आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर पूर्णपणे या ठिकाणी आता कमी झालेला आहे, त्या भागामध्ये काय पावसाची शक्यता आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार नाही. तर आज जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये कोण कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही. म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये जो भाग येतो तो म्हणजे नंदुरबार, नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, परोडा तसेच जे आहे जळ चाळीसगाव या भागामध्ये जे आहे फक्त जे आहे थोडंफार ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता अजिबात त्या भागामध्ये पाहायला मिळणार नाही. आणि मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आज सायंकाळच्या दरम्यान थोडाफार लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्याचा जो काही भागामध्ये लातूर जिल्ह्यातील हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आजच्या दरम्यान जे आहे आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपल्याला थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण राहील. आणि या ठिकाणी आपण आता सविस्तरपणे सगळ्या सगळ्या भागातील अंदाज या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये सध्या वातावरण कसे आहे, तुमच्या भागामध्ये पाऊस सकाळच्या दरम्यान पाऊस आपल्याला तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस चालू आहे का, व कोणत्या भागामध्ये तुमच्या वातावरण म्हणजे ढगाळ वातावरण आहे का, पावसाचा पाऊस पाऊस सध्या आपल्याला चालू आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या आहे राज्यामध्ये दुसरं एक म्हणजे राज्यामध्ये सध्या जर पावसाचा अंदाज जर पाहायचा म्हणलं तर राज्यामध्ये आज आहे सहा डिसेंबर आणि उद्याच्याला आहे सात डिसेंबर. राज्यामध्ये फक्त आज आणि उद्याच्याला या दोनच दिवस राज्यामध्ये पाऊस आहे, कारण की राज्यामध्ये सात तारखेपर्यंत राज्यामधील पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे खराब राहणार आहे. आणि त्यानंतर जे आहे आठ तारखेपासून राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आठ तारखेच्या दरम्यानसुद्धा आपल्याला काय मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपला आठ तारखेदरम्यानसुद्धा पाहायला मिळेल. परंतु मराठवाड्यामधील आणि उत्तर महाराष्ट्रातील हवामान आठ तारखेपासून हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. आणि नऊ तारखेपासून जे आहे राज्यातील हवामान सगळीकडे जे आपला हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. नऊ तारखेपासून राज्यातील मध्ये थंडीला या ठिकाणी वाढ होईल, थंडीमध्ये आपलं थंडीचे प्रमाण आपलं वाढणार आहे. नऊ तारखेपासून तर पंधरा डिसेंबरपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे, म्हणजे थंडीमध्ये थंडी जास्त जाणवेल. आणि राज्यामध्ये फक्त आठ तारखेपर्यंतच पाऊस आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पाऊस त्या भागामधील पावसाला आता उघडीप राहणार आहे. आणि तसेच मुंबई पुणे या भागामध्ये सुद्धा पावसाला उघडीप राहील. आता फक्त दोन दिवस म्हणजे आज आणि उद्याच्याला या दोन दिवसामध्ये जो पाऊस पडणार आहे आज उद्या आणि आठ तारखेपर्यंत हा पाऊस फक्त जे आहे विदर्भातील काही भागामध्ये तसेच मराठवाड्यातील काही भागामध्ये आणि जे आहे शेतकरी मित्रांनो या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला पुढील तीन दिवस या ठिकाणी राहील. उत्तर महाराष्ट्र, मुंबई, पुणे आणि या भागामध्ये का पावसाची शक्यता आपल्याला पुढील काही दिवसामध्ये पुढील तीन दिवस राहणार नाही. फक्त मराठवाडा, उत्तर विदर्भ आणि सोलापूर, लातूर आणि कोकण भागामधील काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकऱ्यांना आपण जे आहे रोजच्या रोज या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी देत असतो. आणि आता सध्या जे आहे दुपारनंतर आज आहे सहा डिसेंबर आणि आज दुपारनंतरसुद्धा राज्यातील काही भागामध्ये आपलं जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी मराठवाड्यातील तसेच विदर्भातील आणि पश्चिम कोकण भागामध्ये आपलं जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला ज्या ठिकाणी भाग बदलत पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये फक्त आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये फक्त आठ तारखेपर्यंतच राज्यामधील पावसाचं या ठिकाणी शक्यता आपल्याला राहणार आहे आणि राज्यामध्ये पंधरा तारखेपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील आणि पंधरा तारखेनंतर राज्यातील पुन्हा एकदा वातावरणामध्ये खराब होणार आहे, पुन्हा एकदा वातावरणामध्ये बदल होणार आहे आणि पंधरा तारखेपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल व काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यतासुद्धा पंधरा तारखेच्या नंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच जे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शकता आणि व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या भागामधील सध्या वातावरण कसे आहे, तुमच्या भागामध्ये सध्या पाऊस पाऊस पडला का तुमच्या भागामध्ये सकाळच्या दरम्यान, आणि तसेच जे आहे तुमच्या सकाळच्याला मराठवाड्यामध्ये जसं की आपण सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये मराठवाड्यामध्ये आणि काही काही भागामध्ये आपला सकाळच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तसे पश्चिम महाराष्ट्र म्हणजे पहाटेच्या दरम्यानसुद्धा आपल्याला काही भागामध्ये पावसाने हजेरी लावली. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आज जरी पहाटेच्या दरम्यान पाऊस पडला असला तरी पण उद्याच्याला जे आहे पावसाचा जोर यापेक्षाही कमी राहणार आहे. उद्यासुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्यासुद्धा आपल्याला जे आहे पहाटेच्या दरम्यान उद्या सकाळच्या दरम्यान विदर्भातील आणि सोलापूर जिल्ह्यामधील भागामध्ये आपल्याला थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल, सोलापूर सांगली या भागामध्ये. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर धन्यवाद.